सातपुड्याच्या अतिदुर्गम भागातील चिखलीत झोपडीला भीषण आग. गुरांचा चारा, लाकडं जळून खाक. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. Akkalkuwa तालुक्यातील आणि सातपुड्याच्या अतिदुर्गम डोंगराळ भागातील चिखली येथील आसनबारीपाडा येथे दिनांक चौदा रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास आग लागल्याची गंभीर घटना घडली. या आगीत गुरांसाठी साठवून ठेवलेला चारा आणि लाकडं जळून खाक झाली आहेत. प्रतापसिंग हाल्या वसावे यांच्या राहत्या घराशेजारील पाळीव गुरांसाठी भाताच्या मळणीने साठवून ठेवलेला चारा असलेली झोपडी आणि खाली साठवलेली लाकडे या आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. सकाळच्या वेळी लागलेल्या या आगीतून धूर बाहेर पडताना जवळच असलेल्या रमेश काल्या वसावे यांच्या लक्षात आले. त्यांनी तत्काळ आरडाओरड केल्याने ग्रामस्थ जागे झाले आणि मदतीसाठी गोळा झाले. मिळेल त्या साधनांनी आणि पाण्याने गावकऱ्यांनी आग विझवण्याचा निकराचा प्रयत्न सुरू केला. मात्र परिसरात सुसाट वेगाने वारे वाहत असल्याने आगीचा भडका मोठा झाला आणि तो गावकऱ्यांसाठी मोठा अडथळा ठरला. नागरिकांनी प्रयत्न करूनही वाऱ्यामुळे आग मोठ्या प्रमाणात वाढली. परिणामी पाळीव गुरांसाठी साठवलेला संपूर्ण चारा आणि लाकडं काही क्षणांतच जळून राख झाली. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही हे ग्रामस्थांचे सुदैव आहे. मात्र ही आग कशामुळे लागली याचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही.